vatpournima vatpournima 2024 कोणत्या रंगाची साडी घालावी? वटपौर्णिमा विशेष 5 रंग शुभ. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा वटपौर्णिमा साजरी केली जाते. त्या दिवशी सर्व स्त्रिया उपवास करून वडाची पूजा करून दीर्घ आयुष्यासाठी करतात. वटपौर्णिमा सुवासिनी आपल्या पतीला आयुष्य मिळावं म्हणून व्रत करतात. 3 दिवसाचं व्रत असते, परंतु हे व्रत 21/6/2024 ते 22/6/2024 पर्यंत आहे. 21ला सकाळी 7:31 सुरू होते आणि 22च्या सकाळी 6:37 आहे. पण तुम्ही 21 तारखेलाच करा. पूर्ण पौर्णिमा आहे. कोणत्या रंगाची साडी नेसावी? पिवळी. पिवळी नेसू शकता, प्राधान्य आहे, शुभ आहे. रंग सर्व ठिकाणी वापरतो, शुभ मानला जातो. लाल रंगाची साडी घालू शकता, कारण शुभ मानले जाते. तुम्ही केशरी रंगाची साडी घालू शकता. त्याग, ज्ञान, शौर्य केशरी साडीमध्ये वटपौर्णिमेला चालते, परिधान करू शकता. गुलाबी रंगाची साडी घालू शकता. हे आनंद, प्रेमाचे प्रतीक आहे, शुभ मानले जाते. नंतर रंग हिरवा नेसू शकता, कारण सुवासिनींना हिरवा रंग शुभ असते, सौभाग्य मानले जाते. देवीची ओटी भरतो तो रंग हिरव्याच चोळीचा असतो. देवीला चोळी साडी चढवतो तो पण रंग हिरवाच असतो, म्हणून सुवासिनींनी हिरवा रंग घातला पाहिजे. काळा आणि निळा रंगाची साडी घालू नका, कारण त्या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी ती अशुभ मानल्या जाते, म्हणून तुम्ही घालू नका. कोणत्या रंगाची साडी घालावी व वटपौर्णिमेला विशेष 5 शुभ रंग आहेत व कोणती घालू नये याची सर्व माहिती तुम्हाला दिली आहे. तुम्हाला योग्य वटपौर्णिमेचं साहित्य, पूजेचं साहित्य: कुंकू, हळद, अक्षदा, अगरबत्ती, धूप, दिवा तुपाचा किंवा तेलाचा, हरभऱ्याची डाळ भिजलेली, साखर, 5 धान्य गहू, ज्वारी, बाजरी, मूग डाळ, तूर डाळ, गहू ओटी भरण्यासाठी, 5 आंबे ओटी भरण्यासाठी, एक वडाच्या खाली ठेवायला, आंब्याला दोरा गुंडाळलेला, थोडे गहू, एक आंबा असे पाच एका एका सुवासिनीची ओटी भरून पाच सुवासिनीच्या ओट्या भरा. पूजेचा पुडा, हिरवा कपडा, पांढरा कपडा, रील, लाल सुपारी, दोन नागिलचे पाने. पूजा करणे. पहिले दोन पानं ठेवा, त्यावर 1 रुपया, त्यावर लाल सुपारी, हळद कुंकू अक्षदा लावा, दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप प्रसाद ठेवा, प्रसादाचा पुडा ठेवा, हिरवा कपडा, पांढरा कपडा ठेवा, आंब्याचा प्रसाद, भिजलेली हरभऱ्याची डाळ, साखर ठेवा, पाणी फिरवा, कापूर लावा, रीलने 7 वेळ वडाला गुंडाळा, आरती करा, पाच सुवासिनींचा ओटी भरा, हळद कुंकू लावा आणि दर्शन घ्या, प्रसाद द्या. एकदा सावित्रीने केलेलं व्रत 3 दिवशीचं व्रत आहे. हे सावित्री करत होती. सत्यवान व सावित्री यांचं लग्न झालं. एक दिवस सत्यवानाचे प्राण घेऊन चालला यम. तेव्हा सावित्री पाठोपाठ गेली. तेव्हा यम म्हणाला, तू येऊ नकोस. सावित्री पतिव्रता होती. ती यमाने मागे पाहिले तर तू येऊ नकोस, तुला काही पाहिजे असेल तर मी देतो. मग सावित्री म्हणाली, माझे सासू सासरे आंधळे आहेत, त्यांनी सत्यवानाचं राज्य पाहिलं पाहिजे. तथास्तु म्हटलं. मग डोळे आले, गेलेले राज्य आलं. मग पुन्हा चालली. तेव्हा यमाने मागे पाहिलं तर सावित्री आली. तेव्हा जा म्हणाली, मला 100 मूल हवे. तर यम म्हणाला तथास्तु. तेव्हा ती म्हणाली, माझ्या पतीला तुम्ही नेऊन राहिले तर कसे होतील? शेवटी तीच पतिव्रता हट्टी पाहून सत्यवानाला सोडून दिलं आणि सावित्रीला आशीर्वाद दिला. दोघे सुखासमाधानाने राहिले. वटसावित्री पूजेचं महत्त्व आहे.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.